Hello, नमस्कार. मी आहे बाळू नावाचा वटवाघूळ. आज मी तुम्हाला माझी गोष्ट सांगणार आहे. चला तर मग. सर्वात आधी माझा परिवार. हे आहेत माझे आई, बाबा आणि माझी लहान भावंड. आम्ही सर्व या मोठ्या झाडावर राहतो. किती सुंदर आहे ना? अरे श्श्श. आपल्याला खूप हळू आवाजात बोलावं लागेल, कारण ते सगळे झोपतायत ना. तुम्ही विचार करत असाल की हे सगळे दिवसा का बरं झोपतायत आणि सगळे उलटे का लटकले आहेत? कारण आम्ही वटवाघुळ आहोत. आम्ही दिवसा झोपतो आणि रात्री सगळी कामे करतो, म्हणजेच आम्ही निशाचर आहोत. आहे की नाही मजा? माहित नाही का, पण बरेच जण आम्हाला घाबरतात. तुम्हाला माहिती आहे का का बरं? आम्ही तर किती गोड आहोत. <laughs> आता जरा माझ्याबद्दल सांगतो. मला रात्र शाळेत जायला खूप आवडतं. काळे गुरुजी आम्हाला दिवसा होणाऱ्या कितीतरी गोष्टी सांगतात, जसे इंद्रधनुष्य, पांढरे शुभ्र ढग, रंगीत फुले आणि बरंच काही. कधीतरी मलाही इंद्रधनु पाहायचा आहे. गुरुजी म्हणतात ते फार सुंदर दिसतं. मी शिकार करण्यात पटाईत आहे. पटकन झेप घेतो आणि उडून जातो. आणि सगळ्यात जास्त मला काय आवडतं माहितीये? लांब कुठेतरी नवीन जागी फिरून यायला, साहसी गोष्टी करायला मला खूप आवडतात. या नवीन जागा मी कशा शोधतो हे माहितीये? इकोलोकेशननी. आम्हा वटवाघुळांना नीट दिसत नाही, तर मग आम्ही एक विशिष्ट आवाज काढतो आणि जेव्हा तो आवाज आमच्याकडे परावर्तित होतो तेव्हा आम्हाला कळतं की समोर काही वस्तू आहे. असा शोधतो आम्ही आमचा रस्ता अंधारात. वटवाघूळ होण्यात किती मजा आहे. पण एक गोष्ट आहे जी मला मुळीच आवडत नाही, ती म्हणजे माझ्या आईचा नियम, पाचच्या आत घरात. उशीर झालेला आईला अजिबात चालत नाही. मला नेहमी विचार येतो की चंद्र आणि तारे सकाळी कसे दिसत असतील बरं? दिवसा कुठले प्राणी असतील? त्यांना वटवाघुळांबद्दल माहिती आहे का?
एकदा काय झालं, मला खूप सर्दी खोकला झाला होता. आई आणि घरचे सगळे रात्री शिकारीला जाणार होते, पण आई म्हणाली की मी त्या रात्री घरीच राहून आराम करायला हवा. मी एकटाच झाडावर राहून कंटाळलो होतो. लवकरच पहाट होणार होती. तेवढ्यात मला एक भन्नाट कल्पना सुचली. मी लगेच आपला सर्व जोर लावून लवकरात लवकर उडत उडत जंगलातल्या सर्वात उंच झाडावर जाऊन बसलो.
आणि मी सूर्योदय पाहिला.
इतकं सुंदर दृश्य मी आयुष्यात कधीच पाहिलं नव्हतं. मग मी हिरव्या कुरणावरून उडालो आणि नवीन मित्र बनवले.
Hello.
मी निळ्याशार तलावावरून उडालो, पण एकही मित्र बनवला नाही. काही वेळाने माझा खोकला परत आला. सकाळच्या थंड हवेमुळे बहुतेक खोकला परत आला असावा. आणि हे काही कमी नव्हते तर मला घरचा रस्ता पण मिळत नव्हता, कारण जेव्हा जेव्हा मी आवाज काढायचा प्रयत्न करायचो तेव्हा तेव्हा मला खोकला यायचा आणि मी आपटायचो. मी खोकायचो आणि आपटायचो. मी खोकायचो आणि परत आपटायचो.
माझं echolocation चालतच नव्हतं.
माझी ही दुर्दशा एक घुबड आपल्या ढोलीमधून बघत होता.
अरे देवा, मला कधीही स्वस्थ का नाही झोपता येत? काय रे वटवाघुळा, तू काळे गुरुजींच्या वर्गात आहेस ना? इथे काय करतोयस सकाळी? घरी जा आणि झोप.
माफ करा घुबड दादा, पण मला घराचा रस्ताच सापडत नाहीये. मी सतत खोकतोय आणि आपटतोय.
हम्म, चल माझा पंख घट्ट धर, मी सोडतो तुला घरी.
धन्यवाद दादा. ते पहा माझं झाड, माझं घर, आई बाबा, मी आलो. मी हरवलो होतो, पण घुबड दादा मला घरी घेऊन आला.
खूप खूप धन्यवाद घुबड दादा. या बसा, मी चहा करते.
चहा आत्ता नको. चहा आत्ता प्यायलो तर मला झोप येणार नाही. रात्री बरीच कामे आहेत मला.
तुम्ही पण दिवसा झोपता का?
हो, मी पण निशाचर आहे. अच्छा, येतो मी. शुभ सकाळ.
शुभ सकाळ. टाटा.
बाळू, तू आपला नियम मोडलास. सकाळी पाचच्या आत घरी यायला हवं होतंस तू. आत्ता झोप, कारण खूप उशीर झाला आहे, पण रात्री याची शिक्षा तुला भोगावी लागेल. ठीक आहे ना? माफी मागतो आई.
पण एका साहसी वटवाघुळाला एका ठिकाणी राहणं जरा कठीणच आहे. मी तर माझ्या पुढच्या सहलीचा बेत रचायला सुरुवात पण केली, पण आई बाबांना सांगून. हं.
सलू मयूची मराठी गोष्टींची पुस्तकं आणि मराठी मुळाक्षर फ्लॅश कार्ड्स ॲमेझॉनवर उपलब्ध आहेत. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती पण नक्की पहा.
Thank you for watching. Subscribe. Salu Mayu.